इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेड बिद्री कारखान्याच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये सभासदांनी आपल्या पॅनलला भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल सभासदांचे आभार मानण्याकरिता आज राधानगरी येथे ऊस उत्पादक सभासद यांचे आभार मानून चेअरमन व नूतन संचालक यांनी मानले. यावेळी नूतन संचालक राजेंद्र मोरे, राजेंद्र पाटील, राजेंद्र भाटळे, उमेश भोयटे व अन्य संचालकांचा विविध मान्यवरांच्या हस्ते राजू भाटळे युवा शक्तीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान बिद्रीचे चेअरमन के पी पाटील यांनी राज्यात उच्चांकी दर बिद्री कारखान्याप्रमाणे जाहीर केला आहे. इथून पुढेही सभासदांच्या हिताचे प्रश्न मार्गी लावणार, तसेच बिद्रीच्या निवडणुकीनंतर आमदारकी सोपी झाल्याचेही त्यांनी बोलून दाखवलं. या दरम्यान सोळांकूरचा टोलनाका उद्ध्वस्त केला असून थेट कार्यकर्त्यांनी मुधोळमध्ये यावं असा टोला विरोधकांना लावण्यात आलाय. यावेळी प्रास्ताविक संजय गोजारे यांनी केलं. मनोगत विकास पाटील, DS Kamble, Anupam Waghre यांनी व्यक्त केलं. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सविता भाटळे, सरपंच अरुणा पवार यांच्यासह प्राध्यापक BD Chougule, Suhas Mhapsekar, Prakash Kogekar, Maruti Patil, Mangesh Raut, Ajinkya Wadkar, Tushar Patil, Sachin Bhatale, Rajendra Mhapsekar, Pravin Tirwade यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ऊस उत्पादक शेतकरी राजू भाटळे, युवा शक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते. आभार बाळासाहेब कळमकर यांनी मानले. दरम्यान आगामी विधानसभेच्या राधानगरी तालुक्यातील राधानगरी ATM card म्हणजेच राजेंद्र भाटळे असा उल्लेख करत चेअरमन पाटील यांनी विधानसभेच्या जोडणीचं गणित मांडलं. या उल्लेखाचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत युवा शक्तीच्या वतीनं करण्यात आलं. Marathi S न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.